तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे पुस्तक वाचनाचे महत्त्व. मानवाला विचार करण्याची, शिकण्याची व ज्ञानार्जनाची अद्वितीय क्षमता प्राप्त झाली आहे. या क्षमतेचा विकास साधण्यासाठी पुस्तक वाचन हे सर्वात प्रभावी साधन मानले जाते. पुस्तक हेच खरे गुरु असे म्हटले जाते, कारण ते आपल्याला जीवनातील विविध पैलू समजून घ्यायला मदत करतात. आजच्या यांत्रिकीकरणाच्या व तंत्रज्ञानप्रधान युगात सुद्धा पुस्तकांचे महत्त्व कमी झालेले नाही, उलट अधिक वाढले आहे. ज्ञानाचा अथांग सागर. पुस्तके ही ज्ञानाचा अथांग सागर आहे. जगभरातील विद्वानांचे विचार, अनुभव, संशोधन आणि संस्कृती यांचे संचित पुस्तकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचते. एका व्यक्तीला संपूर्ण जग फिरणे शक्य नसते, पण पुस्तक वाचनाद्वारे आपण जगभर फिरल्यासारखे अनुभव घेऊ शकतो. इतिहास, विज्ञान, साहित्य, कला, समाज, संस्कृती अशा असंख्य विषयांवर पुस्तकांमधून मार्गदर्शन मिळते. वैचारिक व मानसिक विकास. पुस्तक वाचनामुळे आपली विचारशक्ती प्रगल्भ होते. वेगवेगळ्या लेखकांचे दृष्टिकोन वाचल्याने आपल्याला स्वतंत्रपणे विचार करण्याची सवय लागते. जीवनातील समस्या कशा हाताळायच्या, परिस्थितीशी परिस्थितीशी कसे जुळवून घ्यायचे याची उत्तरे आपल्याला पुस्तकांमधून मिळतात. तणाव, चिंता, एकटेपणा यांचा नाश करून पुस्तक वाचन मनशांती देते. त्यामुळे वैचारिक व मानसिक विकासासाठी पुस्तक वाचन अत्यावश्यक आहे. चारित्र्य व व्यक्तिमत्व विकास. पुस्तक हे केवळ ज्ञान देणारे नसून चारित्र्य घडवणारे माध्यम आहे. महापुरुषांची चरित्रे, संत व विचारवंतांचे ग्रंथ वाचल्याने आदर्श जीवन जगण्याची प्रेरणा मिळते. मुलांना बालपणापासूनच पुस्तक वाचनाची सवय लागल्यास त्यांच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम होतो. प्रामाणिकपणा, कर्तव्यदक्षता, परोपकाराची भावना, आत्मविश्वास हे गुण पुस्तक वाचनातून विकसित होतात.
मनोरंजनाचे साधन. आजच्या धावपळीच्या जीवनात लोक तणावमुक्त होण्यासाठी विविध मार्ग शोधतात. अशा वेळी पुस्तक वाचन हे उत्तम व सुलभ साधन ठरते. कादंबऱ्या, कथा, कविता, नाटके यांमधून वाचकांना कल्पनारम्य जगाची सफर करता येते. चित्रपट, मोबाईल किंवा दूरदर्शनापेक्षा पुस्तक वाचन हे अधिक आरोग्यदायी व टिकाऊ मनोरंजनाचे साधन आहे. सांस्कृतिक व सामाजिक महत्त्व. एखाद्या समाजाची संस्कृती, परंपरा, इतिहास व वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम पुस्तके करतात. वेगवेगळ्या भाषांतील वाङ्मय वाचल्याने आपल्याला विविध संस्कृतींची ओळख होते आणि परस्पर सामंजस्य वाढते. वाचनामुळे समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, अपसमज दूर होऊन प्रबोधन घडते. त्यामुळे सशक्त समाज निर्माण होतो. आधुनिक काळातील वाचन. आज इंटरनेट, मोबाईल, ई बुक्स यामुळे माहिती मिळवणे अधिक सुलभ झाले आहे. परंतु छापील पुस्तकांचे महत्त्व अजूनही कमी झालेले नाही. कागदाचा स्पर्श, पुस्तकाची सुवासिक पाने, पानं उलटताना मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. मात्र ई बुक्स व ऑडिओ बुक्समुळे वाचनाचा प्रसार अधिक वेगाने होत आहे, हेही नाकारता येणार नाही. तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून आपण वाचनाची सवय जोपासली पाहिजे. निष्कर्ष. सारांशतः पुस्तक वाचन हे केवळ छंद नसून जीवन समृद्ध करणारी सवय आहे. वाचनामुळे ज्ञान वाढते, विचारशक्ती विकसित होते, चारित्र्य घडते व जीवन आनंदी बनते. म्हणूनच वाचनाची गोडी लागणे हीच खरी संपत्ती होय. संत तुकाराम महाराज म्हणतात, वाचाल तर वाचाल. या एका वाक्यात वाचनाचे संपूर्ण महत्त्व सामावलेले आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.